नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र नंदराज निंबोरे. आज आपण बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात आहोत. तर तुम्हाला आज खास करून आपण एक 6 महिन्यापूर्वी काही प्लांट दिले होते राजे संभाजी क्रेशरला. तर तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय, हे 3-4 फुटाचे दिले होते. एक वर्ष होत आला असं आता याला कंप्लीट. गेल्या पावसाळ्यामध्ये दिले होते, ह्या पावसाळ्यामध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये दिले होते आणि आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच आता परत आलेलो आहोत. तुम्ही ही साईज बघा, हे कोनोकार्पस आहे, वॉल कंपाऊंडिंगचं काम करतं. पलीकडच्या साईडला क्रेशर असल्यामुळे ज्या इकडं ड्रॅगन फ्रूट आणि आंबा नारळ लावलेला आहे त्याच्यावरती डस्ट उडत होते, त्याच्यासाठी आपण हे वॉल कंपाऊंडिंग केलेलं आहे. माझ्या पाठीमागे ह्याची जवळजवळ 15 फुटापर्यंत हाईट गेलेली, जर बघितले तुम्ही 12-15 फुटापर्यंत ह्याची सगळे टोटल हाईट गेलेली आहे. तुम्ही साईज बघू शकता. जर अशाच प्रकारचं तुम्हाला जर कुठं डस्ट येत असेल, कोणाला तुम्हाला पूर्ण एरिया कव्हर करायचा असेल तर अशाच पद्धतीचे तुम्हाला झाडं आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि अजून एक बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की हे बॅन आहे, हे बॅन वगैरे काही नाही आहे. तुम्ही हे झाड बघू शकता, हे ग्रीनरी आहे, हे काही नुकसान करत नाही आहे. प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे, पण ह्याच्यावर असं काही शासकीय असं काही अजून निघलेलं नाही आहे. तर तुम्ही हे झाडं लावू शकतात, हे प्लांटेशन करू शकता तुम्ही. अजून असं गव्हर्नमेंटने असं कुठल्याही प्रकारचं दिलेलं नाही आहे, ह्याच्यापासून काही नुकसान होत नाही आहे. तुम्ही हे झाडं पानं तोडा, ह्याच्यातून असं काही वेगळं विशेष काही होत नाही आहे. चांगल्या क्वालिटीचे आहेत. आमचे बरेचसे लोक ह्याला वर्षानुवर्ष कटिंग करतात, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. बऱ्याच लोकांचे गैरसमज आहे त्याच्याबद्दल की कोनोकार्पस लावूया का न लावूया. माझं मत आहे लावा, तुम्ही चांगल्या माणसाला विचारा. हे चांगलं काम करतं, थंडवा ठेवतं, वातावरण थंड राहिल्यामुळे तुम्हाला ह्याच्या शेजारी बसायला पण काही अडचण नाही आहे. अशाच पद्धतीच्या चांगल्या झाडांची जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की विजिट करा.